खामगाव ते पंढरपूरला जाणारी स्पेशल विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी चौदा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता खामगाव येथील रेल्वे स्थानकावरून विठ्ठल भक्तांना घेऊन पंढरपूरकडे रवाना झाली आहे. यावेळी भाजप, काँग्रेस, शिवसेना या राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी स्पेशल विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे लोको पायलट ठाकूर व संतोष अनासने, माजी स्टेशन प्रबंधक यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला होता. तसेच मोहन देशपांडे, स्टेशन प्रबंधक शेगाव, विद्याधर राऊत, कमर्शियल इन्स्पेक्टर अकोला, योगेश लोणकर व कमलेश चव्हाण, उपस्टेशन प्रबंधक संतोष अनासने, माजी स्टेशन प्रबंधक यांचाही सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला होता. त्यानंतर भाजपा महाराष्ट्र सोशल मीडिया महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजक सागर फुंडकर यांनी विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला पंढरपूरकडे रवाना केली आहे. या एक्सप्रेसमध्ये एकूण अठरा बोगीमध्ये असून यामध्ये एसी स्लीपर एकशे बावीस, स्लीपर पाचशे एक, जनरल सहाशे अठ्ठ्याऐंशी असे एकूण एक हजार तीनशे अकरा भाविक पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. तर दुसरी फेरी आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे सतरा जुलै सकाळी साडे अकरा वाजता सोडण्यात येणार आहे, अशी माहिती चौदा जुलै रोजी दुपारी दोन वाजता खामगाव रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी यावेळी दिली आहे.
याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बळीराजा दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात होता. त्या निमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी, शेत-, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुरंगाच्या चरणी सर्वांनी साकडं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावं. या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार, शेतकऱ्यांचं सरकार येवो अशी श्री चरणी प्रार्थना करतो. बोल पांडुरंग महाराज की.
मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.